निवेदन ह्याच्यावर फक्त कारवाई लवकर व्हावी. आता आम्ही सात तारखेला तिथे तोडफोड करणार आहे. जी तोडफोड करणार आहे तिथलं सगळं संपूर्ण जी काय थोडा नुकसान होईल ती तुमची जबाबदारी राहणार, कारण की एखादा जे मृत्यू आज तिसऱ्यांदा चौथ्यांदा साहेब झालेला आहे मृत्यू, मग याची जबाबदारी ठेकेदारांनी संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करा साहेब. कारवाई साहेब, पण तोडफोड केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही ना साहेब. जय महाराष्ट्र. माझं नाव सागर बडवे. महाराष्ट्र विकास सेना व उबाठा गट यांच्या वतीने आज पंढरपूर नगर परिषद व प्रांताधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले की जो परवा दिवशी स्विमिंग पूलमध्ये जो न प्रकार घडायचा तो प्रकार घडला गेलेला आहे. एका लहान मुलाचा मृत्यू झालेला आहे. तर याबाबत कोणतीही उपाययोजना नगर परिषदेने केलेली नाही. संबंधित ठेकेदाराला मागं घालण्याचं काम हे पंढरपूर नगर परिषद काम करत आहेत आम्हाला असं वाटत आहे. कारण की कित्येक वेळा इथं मृतदेह अनेक जणांचे झालेले आहेत, तरी देखील पंढरपूर नगर परिषद त्याच्यावर कोणतीही उपाययोजना करत नाही आणि ठेकेदार ठेकेदाराचं फक्त काम पैसे वसूल करणं आणि जनतेला कुठल्याही पद्धतीने कोणतीही उपाययोजना न करणं हे ठेकेदाराचं काम आहे. तर पंढरपूर नगर परिषद संबंधित ठेकेदाराला मागं घालण्याचं काम का करत आहे, आमचा असा मनात प्रश्न पडलेला आहे. तर येत्या सात तीन दोन हजार पंचवीस रोजी संबंधित ठेकेदारावर व संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही याच ठिकाणी आंदोलन करणार आहे. आणि दुसरी मागणी आम्ही काय केलेली आहे, संबंधित मृतदेह नातेवाईकांना नातेवाईकांना आर्थिक मदत करण्यात यावी आणि ठेकेदारावर ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात यावा, नाही तर आम्ही पुन्हा एकदा याच ठिकाणी आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.